देसाईचं मैदान म्हणजे बिंजोरचा हिंदकेसरी आहे आपला महाराष्ट्रातला.
बरोबर.
आणि 2 महिन्यापूर्वीच आम्ही सुरुवात केली कामाला. फक्त एक ओपनिंग म्हणून केलेली होती.
बरोबर.
पण ती काही लोकांना इथे विघ्न आणायचे होते, इथे यायचं नाही. त्या लोकांनी फाटीची अफवा केली का रुंदी कमी आहे, लांबी कमी आहे, का माझा लाडू बैलाचा वाद चालू होता.
बरोबर.
तेव्हा ठाणा रायगड पालघर कमिटी अध्यक्ष आपले संदीपभाई माली, आकाश शेठ राऊत, सर्व आता सर्वांचीच नावं नाही घेत, तेवढी लोक ऑफिसला आली.
बरोबर.
आपण त्यांना बोलवून घेतला आणि तो अड्डा कॅन्सल करायला लावला.
मस्त.
का देसाई गाव हा माझा जीव आहे, जर आप्पा असते तर तो अड्डा पण कॅन्सल करायला लावला असता. 1-1.5 तासात बहुतेक हा पोचेल कॉकटेल.
कॉकटेल.
आणि आता राहुल भाईशी पण बोलत होतो मी, संदीप भाईचे, सर्वांच्या 15-15 मिनिटाला आमचे फोन चालू आहेत, जमवा जमवा चालूच आहेत. गोटचा सर्जावाल्याशी बोललो, तो पण येणार आहे.
आपला चतुर्थ हिंदकेसरी लाडका सोन्या तो देखील या मैदानामध्ये येणार आहे. नक्कीच एक तुफानी फेरा पडणार आहे. कोणी सोन्याप्रेमी ते देखील येणार आहे. तसंच आपला सर्वांचा लाडका मथुर देखील येणार आहे. मथुरच्या आपण बोलतो शर्यती जमलेल्या आहेत, भुंगाच्या शर्यती जमल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बोलले
अर्जुनची पण आहे.
मित्रांनो, मुंबईचं हिंद केसरी मैदान म्हणजेच आपला सावली मैदान देसाई, या देसाई गावामध्ये आपण आलेलो आहे आणि संपूर्ण पाच पाडे मिळून हा संपूर्ण गाव एकत्र येतो आणि या फाटीची तुम्हाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक मोठा जल्लोष आणि एक मोठा कार्यक्रम बघायला भेटणार. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
कैलास म्हात्रे.
दादा, या वर्षी देखील मोठ्या संख्येने गाडा मालक प्रतिसाद देत आहेत आणि नक्कीच एक मोठं मैदान बोलतात की मुंबईचं हिंद केसरी मैदान म्हणजे सावली मैदान देसाई. हा मैदान फक्त वर्षातनं एकदा असा होतो की म्हणजे संपूर्ण गाडा मालक या मैदानाची वाट बघत असतात. काय सांगताय या मैदानाबद्दल, कसं काय तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
आमच्या गावाची कमिटी आहे, पूर्ण गाव एकत्र यासाठी आम्ही हा मैदान पण भरतो, जेणेकरून आम्ही सर्व लोक एकत्र येतील यासाठी.
बरोबर.
आणि आमच्या या मैदानाला आता 52 वर्ष झाले. जुने जाणते सर्व आहेत, त्याही हा वारसा चालवले, तसं आम्ही चालवीत राहिलो आणि याच्यापुढे आम्ही चालवीत राहणार.
दादा, या गावाला, या फाटीला म्हणजे ना संपूर्ण गावाचा सपोर्ट असतात, म्हणजे खास करून कोणाकोणाचा सपोर्ट असतो? समजा तुम्ही बोलताय पाच पाड्यांचा मिळून हा पूर्ण ग्राउंड आहे आणि संपूर्ण गाव एकत्र येतो, तेव्हा कुठेतरी हा मैदान आपला बघायला भेटतं.
आता जुने जाणते आमचे वरिष्ठ लोक असतात, त्यांना आम्ही एकत्र घेऊन सर्व कमिटी आम्ही हे करतो. आणि आता आमचे नवे जाणते अध्यक्ष रवी म्हात्रे यांना हे आमचे पुढाकार करतात सर्व.
काय नियोजन कसं काय करायचं त्यांना विचारून आम्ही करतो आणि तेही आम्हाला विचारतात.
मित्रांनो, ग्रामस्थ देसाईचे संपूर्ण आपल्या समोर आहेत. रवी शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल? कारण का एक वेगळीच क्रेज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आज बघतोय संपूर्ण गाव तुमचं एकत्र आलंय. आता सध्या तुम्ही जरी समोर दिसत असले तरी संपूर्ण गाव माझ्या मागे बघायला भेटतंय, सगळ्या साईडहून पब्लिक आहे. असं कुठेतरीच मैदानात होतं आणि नक्कीच हिंद केसरी म्हणून ओळखलं जातो या देसाईच्या मैदानाला. काय बोलताय देसाईच्या मैदानाबद्दल?
देसाईचं मैदान म्हणजे बिंजोरचा हिंद केसरी आहे आपला महाराष्ट्रातला.
बरोबर.
आणि जसा पुसेगाव तीन फेऱ्याचा मैदान हिंद केसरी आहे, तसा आपला बिंजोरचा हिंद केसरी आहे. आणि आमचा देसाई गाव फक्त शर्यतींपुरता नाही एकत्र येत, पूर्वीपासनं एकत्र आहे. सर्व क्षेत्रात एकत्र असतात. क्रिकेटच्या टीम्स असतील, बाकीचे पण भरपूर क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये एकत्रच असतं आमचं गाव.
दादा, उद्याचं मैदान म्हणजे एक मोठं मैदान, कसं काय नियोजन केलेलं आहे? व्हॉलेंटियर्स आणि बॅरिगेशन बघतो आपण, जेमतेम 80 ते 90% बॅरिगेशन लागलेलं दिसतंय. आणि व्हॉलेंटियर्स वगैरे कसं काय असतील? कारण का नियोजन एकदम प्रॉपर असलं पाहिजे. आता तुम्ही फाटी बघता, फाटीमध्ये पाणी वगैरे मारलेलं आहे.
आत्ता आमचं मैदानाचं काम 95% संपलेलं आहे. फक्त 5% थोडा इकडे तिकडे राहिलेला आहे, तो चालूच आहे. उद्याचं नियोजन जो आहे, आता ही वरिष्ठ लोक आम्ही सर्व 7 वाजता बसणार आहे. 7 वाजता बसून प्रत्येकाला प्रत्येकाची कामगिरी वाटून देणार. ही 5 लोक काय करणार, ती 10 लोक काय करणार, स्टेजवर कोण असेल, पाहुण्यांचा सत्कार करायला कोण असेल, सुतावर कुठली मंडळी थांबेल, सोडाला कोण जातील आणि हॉलेंडर काय करतील, परत टोल नाके सांभाळायचे आहेत, हे सर्व त्यांना टोकन सिस्टम वगैरे असं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
बरोबर. ओके. हम्म, हम्म.
आता संध्याकाळी करणार आहे आम्ही 7 वाजता.
दादा, फाटीबद्दल कुठे ना कुठे थोडीशी चर्चा होत होती. सुरुवातीला मी दाखवलेली तेव्हा म्हणजे फाटी रुंदीकरण होतं, आता तुम्ही रुंदीकरण पण केलेलं आहे आणि फाटी लांब पण केली आहे, त्याच्याबद्दल काय बोलताय?
सुरुवातीला आमचा काम कच्चा होता, कारण आमचा काय अड्डा घाईचा नव्हता.
बरोबर.
26 जानेवारी 2 महिन्यापूर्वीच आम्ही सुरुवात केली कामाला. फक्त एक ओपनिंग म्हणून केलेली होती.
बरोबर.
पण ती काही लोकांना इथे विघ्न आणायचे होते, इथे यायचं नाही. त्या लोकांनी फाटीची अफवा केली का रुंदी कमी आहे, लांबी कमी आहे, त्यांना तिकडे दुसरीकडे जायचं आहे. आणि पारंपरिक मैदान आमचा बंद करायच्या मागे काही लोक लागल्यात.
बरोबर.
आज आम्ही ज्यांना भाऊ समजत होतो त्यांनी आमचा विश्वासघात केलाय.
दादा, या फाटीचं सांगायचं झालं तर एक परंपरा लागलेली आहे. कोणाला पण विचारा का म्हणजे छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा, आज या देसाई फाटीला म्हणजे जाणून मी बघतो वर्षातनं फक्त एकच दिवस संपूर्ण देसाई गाव वाट बघत असतं, चकडेस्वार वाट बघत असतात आणि घाटावली मंडळी देखील याच मैदानाची वाट बघत असतात. असं काय आपल्या मैदानामध्ये आणि कोणी कोणी मैदानामध्ये आलेत आणि कशी काय पाहणी केली आहे?
आत्ताच एक तासापूर्वी इथे साताऱ्याचे गाडा मालक आल्यात, बैल पण त्यांची येतात, ते इथेच राहणार आहेत.
हम्म.
तरी मी याला दत्तूला बोललो, बोला त्यांना आपल्या तिथं ऑफिसवर जाऊ द्या, पहिलं बांधायला जागा मी भरपूर केलेली आहे, झोपायला पण जागा आहे, मोठा हॉल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांचं काहीतरी नियोजन इथलंच आहे, तर आम्ही आजची रात्र इथंच काढू.
बरोबर. हम्म.
म्हणजे आतापासून चालू चालू झाली बैल.
मस्त.
आता जागा तर बुकिंग केली बैलवाल्यांनी पण, परत ज्यांचे धंदे आहेत त्यांनी पण बुकिंग केली.
बरोबर. दादा, फाटीचं सांगायचं झालं तर ना दुपारनंतर थोडंफार धूल होतं, मग अशाने वगैरे पाणी वगैरे मारायचं कसं काय असणार? कारण का प्रेक्षकांना चांगली आपल्याला चांगली सेवा पण द्यायची आहे आणि आपली ही परंपरा पण चालू ठेवायची आहे.
नक्कीच मध्ये जर आम्हाला चान्स भेटली धूल झाल्यानंतर तर आम्ही एकदा पाणी फिरवणार.
हम्म.
पण कसं होईल, पाणी फिरवला मग परत ती कंप्लेंट नको यायला का चिखल झाला, हे झालं, ते झालं.
बरोबर आहे. हम्म.
ते आम्ही मैदानाचं रूपरेषा बघून नंतर ते काम करणार.
बरोबर दादा, ही बघायची झाली ना तर शेतातली शेत जमीन आणि शेत जमिनीमध्ये पळण्याचं म्हणजे एक वेगळाच.
शेतजमीन.
या मैदानामध्ये दुखापतीचं प्रमाण एकदम म्हणजे एकदम कमी असतं, चुकूनच कधी अशी दुखापत होऊ शकते. काय बोलाल या मैदानाबद्दल, फाटीबद्दल?
आता ही आमची जमीन आहे ना, शेतजमीन, लागवड जमीन आहे, याच्यात गोटी एवढा पण खडा नाही आहे, म्हणजे आपला माणूस पेलवान कुस्ती करू शकतो अशी माती तुम्ही बघू शकता.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर बैलाला काहीच होणार नाही याच्यात.
100% दादा, आता संपूर्ण कमिटीचा सपोर्ट आहे तुम्हाला, सगळीजण येऊन फाटी वगैरे बघून जातात. आकाश दादा आले, मिलिंद शेठ आले, राहुल दादा आले, संदीप भाई आले, म्हणजे सगळे जे आपला संपूर्ण बैलप्रेमी सेवाभावी संस्थावाला किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. काय बोलताय त्यांच्याबद्दल? त्यांचे नंदी पण याच मैदानामध्ये येणार आहेत.
त्यांच्या अगोदर मी माझ्या गाववाल्यांना धन्यवाद करतो का मला अध्यक्ष बनवला कमी वयाचा असताना मी, आणि माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली, त्याच्यासाठी मी माझी मेहनत तर करतच असतो.
वा.
थोडा माझा स्वभाव चिडका आहे म्हणून काही लोक नाराज होतात. बाकी राहिला कमिटीचा सपोर्ट, तर जी ठाणा रायगड पालघर कमिटी आहे ह्यांनी मला नेहमीच मदत केलेली आहे. आता गेल्या वर्षीचा विषय होता का माझा लाडू बैलाचा वाद चालू होता, तेव्हा ठाणा रायगड पालघर कमिटी अध्यक्ष आपले संदीपभाई माली, आकाश शेठ राऊत, सर्व, आता सर्वांचीच नावं नाही घेत, तेवढी लोक ऑफिसला आली आणि तिथे मिटिंग गेली ना, तिथून माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला आली.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर. स्वतःची कामं टाकून म्हणजे बघा.
स्वतःचे कामं टाकून पूर्ण दिवस माझ्याबरोबर. ते संदीपभाई माली तर माझ्याबरोबर कोर्टात पण होते एक दिवस, माझ्या अगोदर कोर्टात पोचलेले.
हम्म.
आणि आज पण हा अड्डा सक्सेस करण्यासाठी संदीपभाई माली, आकाश शेठ राऊत, राहुलभाई, मिलिंद शेठ हे लोक एवढी मेहनत करतात ना. रात्री जर आमची अशी चर्चा झाली 12 वाजेपर्यंत आमचा फोनाफोन चालूच होते.
हम्म.
कारण नाही जर आपल्या अड्डाच भरायचा ना, आम्ही एकामेकाशी करतो, एका टेबलवर बसलेले एकामेकाशी करतो.
वा. <laughs>
बोलतो खास तुझ्या देसाई गावाच्यासाठी आणि तुमचे जे वरिष्ठ आम्हाला फोन करतात किंवा एवढा मान देतात त्याच्यासाठी.
दादा, मला तरी वाटतं ना ही परंपरा टिकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, कारण का इतर अड्डे आपण बघतो की म्हणजे भरत असतात, पण हा असा एकमेव अड्डा आहे की एकदा भरला ना का असा परत भरेल अशी आशा पण नसते, चुकूनच एक दोन वेळा असा भरत असेल. काय बोलताय?
मी नेहमीच सांगत असतो का हा अड्डा देसाई गावचा पैसे कमवासाठी नाहीये. एक दोन आम्ही अड्डे आता केलाय म्हणून परत एक दोन करू, ह्याच्यात आमचा खर्चाच जातो आणि राहिलेली रक्कम आम्ही तुम्हाला पाहिजे तर पावती पण दाखवे, नाही तर ते आमची देणगी दिलेली, आमचा सत्कार वगैरे गावाल्याने केला, आम्ही मंदिराला दिले पैसे.
मस्त. दादा, या मैदानामध्ये जुने जाणते चकडास्वार म्हणजे आपले आप्पा कैलासवासी आप्पा आपल्यामध्ये नाही आहेत, ते पण येऊन गेलेले. शेवटचं म्हणजे त्यांचा हा आवडता अड्डा आणि या अड्ड्यामध्ये ते 100% शर्यत करणार. कमी भासते आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये कैलासवासी पंढरीनाथ फडके यांची, कारण का त्यांची खेळाची जी ही होती ना, त्याची सगळी जण फॅन आहेत आणि नक्कीच या अड्ड्यामध्ये ते नसणार आहेत. मागच्या वेळीस एकच अड्डा केला त्यांनी आणि हाच अड्डा होता तो.
नक्कीच आपण बदल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. गेल्या वर्षी पण आम्हाला असा एक विघ्न आलेला का कुठला अड्डा होता तो, ओवला, ओवलेवाल्यांनी पण 26 जानेवारी पुकारलेली आणि आम्ही आपणची तब्येत खूप खराब होती, आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या घरी गेलो, आपण त्यांना बोलवून घेतला आणि तो अड्डा कॅन्सल करायला लावला.
मस्त.
का देसाई गाव हा माझा जीव आहे, देसाई गावातले जे जुने जाणते आहेत माझे मित्र आहेत आणि आज ह्या वर्षी पण यांनी मोवाल्यांनी ठेवला आहे अड्डा. जर आप्पा असते तर तो अड्डा पण कॅन्सल करायला लावला असता.
बरोबर. म्हणजे मागच्या वेळेस घरचा अड्डा असून पण त्यांनी या अड्ड्याप्रती त्यांना एवढं आकर्षण होतं, एवढं प्रेम होतं, जीवाला होता एक. नक्कीच दादा, आता आपण बोलूया की या मैदानामध्ये बघा चर्चा तर खूप झाली, मोठे मोठे 90 ते 95% मोठे मोठे नंदी आपल्या मैदानामध्ये येणार आहेत. खास करून असं कोणकोणत्या नंदी असतील घाटावरनं बोला किंवा आकर्षण असं म्हणून कोणते गाडा मालक येतील?
आता माझ्या गोठ्यावर 1-1.5 तासात बहुतेक हा पोचेल कॉकटेल.
कॉकटेल.
आणि आता राहुल भाईशी पण बोलत होतो मी, संदीप भाईचे, सर्वांच्या 15-15 मिनिटाला आमचे फोन चालू आहेत, जमवा जमवा चालूच आहेत. गोटचा सर्जावाल्याशी बोललो, तो पण येणार आहे. आताच 5 वाजता उंबारलीचे पिंटू शेट येऊन गेले. म्हणजे टॉपची बैल इथंच येणार आहेत, पण इथं आल्यावर घमासान होणार आहे.
म्हणजे एक मोठ्या मोठ्या बिनजोडच्या शर्ती आपल्याला बघायला भेटतील, एक मैत्रीपूर्ण आणि या
एक आकर्षण म्हणजे एक आता घोड्याची, 2 घोड्यांची पण जमलेली आहे, सिंगल घोडे.
वा.
ते पण पलतील. प्लस 25 ते 25-30 तर जमल्यात व्हॉट्सअपवाल्या. माझ्या स्वतःच्या दोन जमल्यात. मी सकाळी 10 वाजता पहिली करणार आहे.
मस्त.
इथं नारळ फुटला का तिकडे बैल जाऊ द्या.
दादा, शर्यती किती वाजल्यापासून चालू होतील आणि कसं काय नियमावली असणार आहे?
10 वाजता तर चालू होतील.
ओके, शर्यती 10 वाजल्यापासून चालू होतील. कॉमेंटेटर आणि हे सगळी 8, 8:30 वाजल्यापासून असतील आणि बाकीचा जो उद्घाटन सोहळा हे सगळं होईल.
8 वाजल्यापासून भटजी येणार.
नाव नोंदणी.
9 वाजेपर्यंत तरी कॉमेंट लाईव्हवाले सर्व येतील.
दादा थांबा. दादा, एक मोठे जाणते छकडा स्वार म्हणजे या या भूमीमध्ये खूप सारे छकडेस्वार जुने जाणते घडून गेलेले आहेत. जसे आपले आप्पा झाले, आताच निधन झालेले म्हणजे आपले कैलासवासी बाबा झाले, आपले पडल्याचे विष्णुशेठ पाटील, त्यांचं पण आताच नाही निधन झाले. त्यांच्या पण या या अड्ड्यामध्ये मोठे मोठे शर्यती झालेल्या आहे. गेल्या वर्षी पण एक मोठी शर्यत केली त्यांनी.
खूप दुःखाची गोष्ट आहे. आम्ही शेठ विष्णू शेठ साहेबांचं निधन झालं ना, त्याच्यात 3 ते 4 दिवस अगोदर आपण गेलतो ना, 3 ते 4 दिवस अगोदर आम्ही गेलतो आणि अर्धा तास आम्ही त्यांच्याजवळ गप्पा गोष्टी करत बसलेलो. चहा बिस्किटं घेतली. एक आमच्याच गावाल्यांची यूट्यूबला टीव्हीवर मॅच चालू होती, ती पूर्ण बघितली आणि आम्ही सांगितलं आम्हाला काही सल्ला द्यायला तुम्ही अड्ड्यात या. दुसऱ्या दिवशी अड्ड्यात येऊन ट्रॅक्टरवाल्याला त्यांनी मार्गदर्शन केला कसं काय करायचं. आणि महत्त्वाची गोष्ट, जो हा अड्डा आहे ना, फाटीपाडाला त्यांचाच मुलगा शरद शेठ असतो.
मस्त म्हणजे.
दरवर्षी शरद शेठच फाटीचा नियोजन तो करतो, त्याचा ट्रॅक्टर आणतो, तर त्याचीच फल्ली असते ती मारायला. आणि अचानक ही घटना घडली, एकदम दुर्दैवी आहे.
दादा, आता तुमचे सगळे बघा कमिटीतले मित्र आहेत आणि आपला चतुर्थ हिंदकेसरी लाडका सोन्या तो देखील या मैदानामध्ये येणार आहे. नक्कीच एक तुफानी फेरा पडणार आहे. जय दादांचं आणि तुमचं चांगले संबंध आहेत. कोणत्याच मैदानाला न जाता सोन्या तुमच्या पण मैदानाला येतोय.
जयेश शेठ आणि विजू शेठ त्यांचे काका, हे दोन्ही माझे मित्र पण आहेत आणि चांगली माणसं आहेत. आणि जयेश शेठ नेहमीच सांगत असतो का सोन्या बैल हा माझा नाही, त्याच्या फॅनचा आहे. म्हणून तो सोन्यावर आपला पण अधिकार आहे. म्हणून मी त्यांना बोललो, सोन्या भले त्याला काय दुखापत असेल, काय असेल, ते पायांचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तर ते फेऱ्यासाठी आणणारच आहेत. भले हाफ मारतील, फुल मारतील, पण फेरा आपल्या अड्ड्यात देणार आहेत ते.
मस्त, म्हणजे एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जे कोणी सोन्याप्रेमी आहे, ते देखील येणार आहे. तसंच आपला सर्वांचा लाडका मथुर देखील येणार आहे. मथुरच्या पण बोलते शर्यती जमलेल्या आहेत, भुंगाच्या शर्यती जमल्या आहेत. म्हणजे तुम्ही एक मी बाईट बघितली, त्याच्यामध्ये तुम्ही बोलले हा, म्हणजे सगळे मोठे मोठे नंदी आहेत, त्यांची सगळ्यांची शर्यत जमलेली आहे.
अर्जुनची पण आहे.
तर काय आव्हान द्याल आणि कशा प्रकारे आपले म्हणजे ट्रॉफिक नियंत्रण असेल बघा, कारण का हा असा गाव आहे ना, येण्यासाठी चार रस्ते आहेत आणि मला तर नाही वाटत कधी इथं ट्रॅफिक होत असेल म्हणून.
पूर्वी व्हायची आणि आता रोज जी ट्रॉफिक होतं ती शर्यतींची नाही होत.
बरोबर.
ती वाहतूक कोणी इथे होतं आपला लोडावर. पण ते काही जे आमच्या अड्ड्याच्या विरोधात आहेत ते लोक दाखवतात देसाई मला. देसाईचे अड्डे का रोज होतात का? ट्रॉफिक रोज आहे.
बरोबर.
म्हणून त्या अफवांना बली पडू नका. आमचे चार रस्ते आहेत आणि ट्रॉफिकचे जे साहेब आहेत, सिनियर साहेबांना मी आमंत्रण केलं आहे, ते स्वतः येणार आहेत. त्यांनी मला सांगितलं आहे, रवी तुला किती फौज पाहिजे तेवढी देतो, चारही रस्त्यांना माझी लोकं असतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा मोठेपणा का मला उद्या होक्या डोक्या पण त्यांच्या सरकारी देतात.
वा, मस्त. म्हणजे एक चांगले नियोजन होणार.
हा.
दादा, नक्कीच दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील तुमचा प्रयत्न आणि नक्कीच अध्यक्ष म्हणून तुम्हाला पदी निवड केलंय. खरं तर संपूर्ण ग्रामस्थांचे तुम्ही आताच आभार मानले आणि एक मोठी जिम्मेदारी आणि यंग वयामध्ये तुम्ही अध्यक्ष झालात. एक बघा, बैलगाडा क्षेत्रा व्यतिरिक्त तुमचं चांगले कामधंदे आहे, चांगल्या पदी तुम्ही आहात आणि त्याचाच कुठेतरी एक लाभ या संपूर्ण बैलगाडाला लाभतो. एक चांगलं मैदान देण्याचा तुमचा तुमचा प्रयत्न असणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल लोकेशनचा. या लोकेशनवरती देसाई फाटीचं संपूर्ण लोकेशन आहे. आपले संपूर्ण देसाईचे ग्रामस्थ, रविदादा, तसेच संपूर्ण बैलगाडा प्रेमी सेवाभावी संस्था, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या अनुमत्याने हा अड्डा होता आहे. आणि तसेच आपला किशोरदादा यांचा पण संपूर्ण आपल्याला सपोर्ट बघायला भेटतं. संपूर्णच्या साईडला बघा किती मंडळी, संपूर्ण गावाची मंडळी याच मैदानात कितीतरी अशी मेहनत घेत असतं आणि सगळं गाव एकत्र येतं आहे. समोरच्या साईडला पण आपले भाऊ मस्त आराम करतायत, उद्याच्यासाठी सज्ज आहेत. किशोरदादा आहे, अजून इतर सगळीच जण. मित्रांनो, उद्या सकाळी खूप सारे व्हिडिओ येणार आहेत, तयार राहा.